वाहतूक कोंडीतून पंढरपूरकर मोकळा श्वास कधी घेणार? सांगोला चौक आणि सरगम चौक दिवसभर जाम होत आहेत. बायपासवरील जड वाहतूक कधी थांबणार? प्रदक्षिणा मार्गावरील स्थानिक नागरिकांना रिक्षावाल्यांची अरेरावी सुरूच. हे प्रकार कधी थांबणार, असा प्रश्न करतायत पंढरीतील नागरिक. मागील काही दिवसामध्ये पंढरपूरमध्ये दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येत आहेत. त्यामुळे खाजगी वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याचबरोबर शहरातील सुमारे 4,500 रिक्षा याच प्रदक्षिणा मार्गावरून वाहतूक कोंडी करतायत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे याच प्रदक्षिणा मार्गावर असणारे अनेक अनधिकृत लॉजेस. या कामासाठी पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये ट्रॉफिक पोलिसांचा फौजफाटा आहे, पण हा फौजफाटा फक्त मंत्री आल्यानंतरच वापरला जातो. तो नागरिकासाठी वापरत असल्याचं दिसून येत नाही. त्याचबरोबर पंढरीत येणारे असंख्य जड वाहने म्हणजेच मोठे कंटेनर, हेवी ट्रक हे वाहने बायपास सोडून शहरातील प्रमुख रस्त्यावरून रहदारी करू लागले आहेत. शहरातील जड वाहतूक पोलीस प्रशासन का थांबवत नाही, असा देखील सवाल आता जनतेतून विचारला जातोय. खरं तर अशी ट्रॉफिक कमी करण्यासाठी पंढरपूरच्या नगराध्यक्षा सौ प्रणिताताई भालके या रस्त्यावर देखील उतरल्या. एक प्रथम महिला नागरिक रस्त्यावर उतरत असेल तर पोलिसांना यासाठी विचार करणं काळाची गरज आहे.